स्वराज्य तलवारीने नाही तर एका हुशार माणसाच्या मेंदूने वाचलं होतं आणि त्या थोर माणसाचं नाव होतं पेशवे बाळाजी विश्वनाथ भट. कोण होते बरं बाळाजी विश्वनाथ? हे होते मराठा साम्राज्याचे पहिले पेशवे, ज्यांनी 18व्या शतकात मराठा सत्तेचा पाया रचला. त्यांचा जन्म कोकणातील श्रीवर्धन येथे चितपावन ब्राह्मण कुटुंबात झाला. महादजी विसाजी देशमुख हे बाळाजींचे पंजोबा. भट घराण्याकडे दंडा, राजपुरी आणि श्रीवर्धन या परिसराचा देशमुखी 1400 ते 1600 पर्यंत वंशपरंपरेने चालत होते. देशमुख घराणं असल्यामुळे बाळाजींना लहानपणापासून मोडी वाचन, हिशोब, धर्मकर्म, व्यवहार ज्ञान याचे शिक्षण होते. वयाच्या 10 ते 12व्या वर्षी त्यांचा विवाह राधाबाई बर्वे यांच्याशी झाला. इसवी सन 1689च्या सुमारास छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येनंतर सिद्धी बलिष्ठ झाला होता. त्यामुळे बाळाजींना श्रीवर्धन सोडावे लागले. भट कुटुंबाचा त्रास वाढू लागला. भट घराणे कान्होजी आंग्रे यांना सामील आहे या संशयाने सिद्धीने भट घराण्याचा छळ सुरू केला. सिद्धीने जानोजी यांना पोत्यात भरून समुद्रात बुडवल्याची आख्यायिका आहे. त्यानंतर बाळाजी भट हे साताऱ्याला गेले. पुढे जाऊन बाळाजी विश्वनाथ यांनी रामचंद्र पंत यांच्याकडे कोठीवर कारकून म्हणून काम केले. त्यांची हुशारी बघून धनाजी जाधव यांनी आपले दिवाण म्हणून आपल्या सेवेत घेतले. याचवेळी औरंगजेब महाराष्ट्रामध्ये आला होता. संताजी, धनाजी आणि नेमाजी खंडेराव हे गनिमी काव्याचे डाव टाकत मोठी मजल मारित होते. हे गनिमी काव्याचे डाव बाळाजी अगदी निरखून पाहत होते. 1705च्या सुमारास त्यांच्या कार्यकुशलतेमुळे यांना पुण्याची सुभेदारी मिळाली. तसेच गुजरात स्वारी दरम्यान दौलताबादची सुभेदारी त्यांना देण्यात आली. छत्रपती राजाराम महाराजांच्या निधनानंतर विशालगडावर त्यांच्या शिवाजी पुत्रास बसवले. अवघ्या 4 वर्षाचा मुलगा छत्रपती झाला. त्या काळी औरंगजेबाने विशालगडासाठी 2 लाख तर पन्हाळ्यासाठी 50,000 रुपये मोजले. 1704 मध्ये त्याने राजगड व तोरणा घेतला. 20 फेब्रुवारी 1707 रोजी अहमदनगर म्हणजेच आत्ताचे अहिल्यानगर इथे औरंगजेबाचा मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा अजामशहा बादशाह झाला व 8 मे 1707 रोजी शाहूंची सुटका केली. मात्र येसुबाईंना कैदेतच ठेवले होते. ऑगस्टमध्ये शाहू महाराज महाराष्ट्रात आले. पण ताराराणीने अगदी ठामपणे 7 वर्ष औरंगजेबाला लढा देऊन आपले कर्तृत्व सिद्ध केले होते. ताराराणींना शाहूंची खबर लागताच संघर्ष अटळ आहे, शाहू गादीवर हक्क सांगणार हे निश्चित होते. ताराराणींनी लढाईची तयारी करता शाहू महाराजांनीही लढाईची तयारी केली व ताराराणीचे सैन्य लढ्यास निघाले. शाहूने धनाजींना बोलणी करण्यासाठी बोलवून घेतले. धनाजीच्या हाताखाली असणारे सैन्य खंडोबल्लाळ, बाळाजी विश्वनाथ आणि नारोराम यांनी शाहूंच्या पक्षाबरोबर येण्याची अट धनाजीरावांना घातली. धनाजीचे सैन्य शाहूंच्या बाजूने गेले व अखेर खेड येथील लढाईत शाहूने आपले वर्चस्व सिद्ध केले. तसेच शाहू महाराजांनी बाळाजी विश्वनाथ यांचे कार्य बघून त्यांना मुतालिक म्हणून नेमले व सेना करते असा किताबही त्यांना दिला.
यावेळी स्वराज्याच्या दोन गाद्या तयार झाल्या. ताराराणीच्या पक्षातले अनेक सैन्य बाळाजीने केवळ स्वतःच्या शब्दावर शाहू महाराजांच्या पक्षात आणले. बाळाजी विश्वनाथ याने ठामपणे कान्होजी आंग्रे यांना पटवून दिले की शाहूंचा पाठिंबा लाभला तर सिद्धीला आपण सहज झुंज देऊ शकतो व अशा प्रकारे कान्होजी यांना देखील शाहूंच्या पक्षात बाळाजीने आणले. त्या एकीनंतर सय्यद बंधूबरोबर तह घडवून व यशस्वीपणे जिंकून बाळाजींनी शाहूंच्या पत्नींना म्हणजेच ताराबाईंची सुटका करून घेतली. मात्र त्यावेळी दोन गाद्यांमध्ये जीवघेणा संघर्ष होऊ नये म्हणून बाळाजींनी अत्यंत तल्लख बुद्धीने केलेली राजकारणे अजूनही उल्लेखात आहेत आणि तेही फक्त शब्द सामर्थ्यावर घडवून आणले. 1707 ते 1720 पर्यंत म्हणजेच मृत्यूपर्यंत बाळाजीने छत्रपती शाहू महाराजांची एकनिष्ठपणे सेवा केली. म्हणून शाहू महाराजांनी बाळाजींना पेशवेपद दिले. सन 1719 साली पेशवे बाळाजी विश्वनाथ यांनी चासकर जोशी यांच्यामार्फत कल्याण भिवंडी प्रांत स्वराज्यात आणला. दिनांक 20 मार्च 1720 मध्ये कृष्ण तीरावरील उरणबाहे या ठिकाणी कोल्हापूरकर संभाजीराजे यांचा पूर्ण पराभव करून त्यांनी संभाजीराजेंना साताऱ्यास राजदर्शनासाठी आणले. या मोहिमेनंतर सासवड इथे घरी परतल्यावर 40 वर्षांच्या अथांग स्वराज्य सेवेनंतर दगदगीने बाळाजी विश्वनाथ आजारी पडले व अखेर स्वराज्याने एक अत्यंत हुशार आणि कर्तबगार विद्वान गमावला. त्यांच्या देहाने जरी विश्रांती घेतली असली तरी स्वराज्याच्या प्रत्येक निर्णयात, प्रत्येक यशात बाळाजी विश्वनाथांची दूरदृष्टी आजही जिवंत आहे. 4 दशके स्वराज्यासाठी झटलेले हे महान व्यक्तिमत्व निघून गेले, पण त्याच्या बुद्धीने घडवलेले स्वराज्य इतिहासात अढळ उभे आहे. स्वराज्याच्या या महान सेवकास विनम्र मानवंदना.